ऊन नाही काय नाही हे कांदेच.
सुन बाई, हे सगळं ठेवायचं आता.
हा बाई. का?
तुझी म्हातारी आली ना?
हा.
हा, अरे तिची ठेप ठेवायची तशी की हे काम कायमच चाललंय.
हा. अहो हा, मग असतंय की माझं लक्ष. आता ह्याच्यावर पण लक्ष द्यावं लागतं, पाऊस आले की हे सगळं भिजून जातं.
ये बाहेरचं मी सगळं पाहणार, फक्त ती पाहुणी आपल्या घरात पाहुणीसारखी राहिली पाहिजे. तिला कुठलंच कामधंदा करून द्यायचं नाही. नाही तर मग ती काय, मी एका परवा दिवशी पाहिली खूप भाकरी करत होती.
अहो हा, मग आता ते म्हणते चल जाऊन दे, करते मी असं.
आद्या बाई तिला काही कुठं गावाला पाठवते नाही. आता आली ना 8-15 दिवस राहून दे.
हा, ते तर आहेच, मला खूप आवडतो ते असल्यावर, मला हातभार लागतो जरा ते असल्यावर.
आणि तिला आहे ना एखादी साडी बिडी आणतो मस्ती.
तुम्ही?
हा मग आता कधी नवस पाहुणे आली मग तशी पाठवते का तिला?
नाही नाही, मी घेईन ना, काही नका आणू साडी वगैरे.
तुझ्या हाताने घे, पण तिला तसं काही जुन्या कपडे पाठवायचं नाही.
हा. नाही नाही, असं कसं पाठवल.
हं? आणि ती एक दिवस मटण, एक दिवस हांडी, एक दिवस शिरा, एक दिवस काय काय ना काय काय ना काय दिलाय ना, 8 दिवसात तिची तब्येतच उजाडली पाहिजे.
आणि हो, ती तसलं काही नाही खात जास्त, तिला आपलं साध्या सुद्धा भाज्या लागतात, पालेभाज्या.
हा का?
हा, ती तसलं नाही खाणार काय.
स्वभाव लय आवडतो मला तिचा, लय मन मिळव बाई.
खरंच माझ्या आईचा स्वभाव ना खूप चांगला आहे.
हा, असं वाटतं तिला कायमचं आपल्या घरी ठेवून घ्यावं असं. हा बरे हे तुमचे पोरं सोरं सांभाळायला मला जायला लागतं इकडे तिकडे.
हम्म. <laughs> बरं आहे बरं आहे.
जेवली का ती? बसली?
नाही, आता जेवण बनवते मी जाऊन, मग बस जेवतील, मग तुम्ही पण चला जेवायला.
हा बोलवते पाहुणे पैसे दोन शब्द.
हो हो, चालते, चला.
बाई मला इथून जाऊच वाटत नाही बाई, काऊन काऊन लयच मन लागलं माझं इथं, असं वाटतं इथंच राहावं आता, जाऊच नाही कुठं.
बसलं का?
हा बस.
एक कुठे गेले बाकीचे?
गेले पोरं बाहेर.
हा का?
हा हा
कुठे शेतात गेले का? मग आता काय तू एकटीच आहे काय घरी?
हा, एकटीच आहे मी घरी.
नातवंड झोपले असते.
हा, पोरं बी झोपले. जेवले का तुम्ही?
नाही, तुझ्याशिवाय कसं काय जेवण?
हा का?
तुला काल आणलं इकडं?
मी बी नाही जेवले अजून.
जेवण
चला मग जेवायचं.
नाही आधी थांबगाट का बघ, मला भूकच लागणार. काय झाले आज?
भूक म्हणून लागा ना तुम्हाला.
ते काय झालं आता, ते बरेच दिवसापासून आपली ओळखच मोडत चालली.
हम्म.
त्या का आता म्हणलं आता पाहुणे आली,
हम्म.
गप्पा केला ना घरात जाऊन जरासं.
हम्म. जेव्हा जावा टायमावर, आपलं जीव चांगलं, आपलं शरीर चांगलं, सगळं चांगलं.
तू घरात चाल, मी तुला सगळं सांगा तुझ्या कानामध्ये काय ते येते नको.
मग हेच सांगा ना, कानात काय सांगायचं घरात जाऊन?
घरात चाल ना तू, चल नको येड्या पाणी करून.
चला.
तेवढं तू पोरं येते, पोरं बी ना सारखी चक्र हाणी सुटले.
हा, कानात सांगायचं इथं काय घरात सांगायचं तरी.
हळूच कमी आवाज कमी कर.
आता कोण नाही इथं ऐकायला.
का वर का ते काय मी त्यांचं अर्धा तास झालं गेले आतमध्ये, अजून बाहेर येणार.
झालं का?
काय?
हा.
काय?
तुम्ही काय करत होते आतमध्ये?
कुठं काय झोपलो तुम्ही.
असं का? मी जाताना बघितलंय तुम्हाला घरात.
हा मग आता घरात जाताना पाहिलं असं, पण मग मी ती पाहुणे आली म्हणून जेवण घ्या म्हणून उठवायला आली.
हे बघा, इतक्या दिवस आहे ना मला डाऊट होता, पण आज प्रत्यक्ष डोळ्याने बघितलंय मी.
कायच?
काय घाम आला का काय लई?
नाही, ते गरमट झालं, मग झोपलो होतो ना.
लाईट नव्हती घरात.
खाली या तुम्ही.
आता लाईट आली एवढ्यात.
पण मला काय म्हणायचं, दुपारी घरात काय काम आहे तुमचं?
कुठं?
घरात.
अहो ते म्हणले जेवायला द्या, कोण नव्हतं घरात, तर मी म्हणलं चला देते जेवायला. मग जेवायला दिलं, पण लाईटच नव्हती म्हणून लय गरमी होत.
मला येड्यात काढिता का? आपलं स्वयंपाक घर कुठं आहे? तिकडे आहे स्वयंपाक घर, इकडे बेडरूम मध्ये केव्हापासून स्वयंपाक घर झालं आपलं? हा?
आराम केला जात सगळा आराम.
म्हणले मी तिकडे जेवतो आणि थोडा वेळ पडतो, म्हणून मी इकडे जेवायला दिलं होतं.
आणि दरवाजा, दरवाजा कशाला लावला होता?
ते कुत्री नाही का सारखी मध्ये पळत?
हवेने हवेने लागला होता तो, हवेने.
हवे हवे लागला हवे.
काय हा?
बरं मी काय तो हा, या विषयात नाही खोल पडायचं, तू जाऊन घे.
तुम्हाला पटत का बनी? यासाठी तुम्ही इकडे आले का मग आम्ही राहायला?
चला मी तुम्हाला जेवायला वाढते, चला मी तुम्हाला जेवायला वाढते, चला.
नाही नाही, तुम्ही यासाठी इकडे राहता का महिना महिना सांगा मला.
मी काय तो से बारीक तोंडानं मोठा घास नसतं घेत राहत, हाय तो गपचीच खास राहतोय.
हा. हा असं का?
हा.
आता माझी लेक इथं म्हणून मी राहते, मला नाही करमत तिच्याशिवाय इथं.
यांच्याशिवाय करमत नाही का पोरीशिवाय करमत नाही नेमकं?
पोरीशिवाय मला करमत नाही तिकडं.
मग आमचं का काय, आमचं काय लपडे पुढे काय?
हा मग हायचे ना, सांगायचं का हायचे?
हा. कसं काय?
बघितलंय मी आत्ता.
काय बघितलं तो?
गेले आत काय दरवाजा लावूनच घेतला काय?
बाई
वरून तुझ्या सासूचं नाही पुढं पुढं केला तर तो मार आग्रा केला असता.
हा
ते चोराच्या मनात चांदण्या झाल्या बाई आता आणखीन.
मला मला आता माय सासू आली, मग हे काय तिला घ्यायना द्यायना काय पाहिना तिच्याकडं.
हा
तुम्ही बघायला आहे ना मग आता. हा कोणाला कळलं ना, लोकाला शेण घालते आणि तोंडात लोक.
काय याडं. हा शेण घालताय तोंड मिटकून घ्यायचं.
मी तरी म्हणलो यांचं कस काय इथं मन रमत महिना महिना इथं. हा जायचं जायचं नावच घेत नाही.
राहते की बसी नातवंड सांभाळायची.
लेक तिकडं रानात गेली वाटतं खुरपायला का काय कुठं, आणि तुम्ही इथं आणि लेकीत लय जीव आहे, जावा ना मग लेकीला मदत करायला.
मी म्हणले होते, ते म्हणले आराम कर थोडा वेळ, तर म्हणून मी थांबले.
ती मला वाढून देऊन लगेच चालली होती मागच, तुला दमच नाही एवढा.
नाही नाही, आता आहे ना लय दिवस दम काढला मी, 2 महिने झाले, 2 महिन्यापासून आहे ना मला डाऊट होता तुमच्यावर.
आता कोणाला फोन लावून राहिले आत?
काचा?
मला जाऊ द्या बुवा, गप्पा मारित असते.
मग आम्ही गप्पाच मारत होतो का?
हा कोणाला फोन लावून राहिले आहात तुम्ही?
नाही नाही थांबा ना, कळन तुम्हाला कोण लावतो. हॅलो मामा, घरी या ना. हा ते थोडं काम आहे. हा
त्यांना कशाला फोन लावून राहिले तुम्ही?
ते तुम्हाला गाय न्यायची होती ना, गावरान गाय, ते आमच्या शेजारची. हा ते ना होईन बरं का ते सावदा व्यवस्थित, या लवकर या. हा ते गिरायक आलेलं आहे, मी मोडी तो सावदा ठेव, पटकन या. हा
मी काय तो तो फोन बंद कर, पाहुणा राहिले ना त्याला मटण बिटन घेऊन ये.
मटण खायचं तुम्हाला आता?
नाही मला नाही, पाहुण्याला आणू ना.
बर चला चल, तुम्हाला जेवायला
पाहुणं खुश करून लावायचा. बाबा
काय तुम्ही
देते.
मी काय होतो या अशी गडबड ना पाहुण्याच्या कानून घालू, कारण कसं आहे, आपल्याला लोक नाव ठेवतील.
लाजा सोडल्या राव. हा हा ना,
उलटा म्हणायचं राहून द्या राहून द्या.
तुम्हाला करायला नाही नाव ठेवीत लोक, आहे की नाही?
नाही नाही उलट मामीला राहून द्या म्हणा इकडं, राहून द्या म्हणा इकडं, बरे पोरं सांभाळ.
असे फालतू चाळे
हो तुमका बसा, चला तुम्ही जेवायला, तुम्हाला जेवायला देते मी.
नाही. मला नाही जेवायचं, मला जेवायचंच नाही आता. मामा आल्याशिवाय जेवणारच नाही मी आता. हा काय होईन ते होईन आता.
त्यांना कशाला बोलवलं असं मग तुम्ही?
बरं ते का सगळे एकत्र जेवाय बसू.
2 महिने झाले नाटकं चालले तुमचे, घरात घुसता काय बाहेर येता काय? हा
मग आता घर घुसाय करता नाही मग काय राहते घर
एवढं गरमटाचे दिवस आणि आज काय काम असतं तुमचं?
कोणचं?
अहो आम्ही जेवायला दिलं मी त्यांना, लाईट नव्हती म्हणून गरमी होत होती.
सल्ले आणता आपलं काही. हा पाठायला पाहिजे ना तुम्हाला सुद्धा मामी.
काय चालले आणता?
तो फॅनवाल्याला म्हणलं फोन कर फोन कर, शेवट मीच एकटा विद्या सोडलोय
हा ते नाही करत.
हा
पाहुणे घालून पाहिजे बॅटरी धरायला.
धरीत असताना
बरं चला आता.
मामा कधी येतात काय माहिती. काय चाललंय तुम्ही? हा
अहो काय नाही तुमच्या मनात काही बी येत असं काही नाही तुमच्या मनात येत असं.
खोटं नका बोलव तुम्ही, सगळं माहिती आहे मला.
हा
मी काय तो तू काय लय खाते का एवढा मामीचा राग राग करी सुटलाय.
पण तुमच्या मनात जे आहे ना तसं काहीच नाहीये.
कळलं ना, मामा येऊ द्या.
ती जर जेवली तर मी उपाशी राहायला लागला सर, तो आला अन्न जीव असेल तर.
हा
बाई आता काय करू बाई मी आता?
तुम्हाला उपाशीच मारावं लागत आहे तेव्हा तुम्ही ठिकाणावर येता. हा तसं नाही यायचे,
चला घे घे जेवून घ्या पाहुणे बसून.
चला तुम्ही जा पुढं, चला.
जा तुम्ही.
बरं मी काय सांग, चाल पोहू आता.
हां दाजी गावरान काय बोलले ना?
ये बघ. हा हा गावरान काय आहे, पण मला काय त्यातलं काही कळत नाही.
हां हां
तर काय कर, मला ते व्यवहारही जमत नाही.
हां मी करतो ना
आणि तुला ते गाय कसं, तुला गाय जास्त आहे आणि तुला अनुभव त्या गायचा.
दाजी. व्यवहाराच्या बाबतीत तुम्हाला माहिती ना, आपल्याकडे 25 गाई आहे.
हा
गावठी म्हणू नको, गीर म्हणू नको, जर्सी म्हणू नको, आपल्याकडे सगळ्या गाई आहे.
हा म्हणूनच मग तुला बोलावलं, तुला फोन केला का.
हां पण ते तुम्हाला मी बळजबरी देतो, पण तुम्ही म्हणता नको मला फुकटची नको.
नाही फुकटचे कसं आहे, नको फुकटचे या बाय.
मी तर म्हणलं तुम्हाला आंदन घ्या दाजी.
बहिणी भाषाचं कोणाचं आपल्याला नको, कसं आहे गज मला.
अहो नाही, तुमचा हक्क आहे ना माझ्यावरती.
हा तो हा का काय बरोबर आहे.
मग असं.
बरं आता त्याने केलाय फोन ना, तर म्हटलं मग चल म्हटलं तुला घेऊन जाऊ आणि यावरच करून टाकू त्या गायचा.
हां हां नाही आज व्यवहार बी करून टाकू आणि लागलंच तर ना मी टेम्पो बिम्पो आमच्याला बोलून घेतो.
हा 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 तुझी गाडी तर आहेच आहे ना.
हा ड्रायव्हरला फोन करून देऊ, तो बरोबर घेऊन, हा लगेच घेऊन जाऊ सोबत.
हा मग गाडी टाकून घेऊन जाऊ. हा चालतो का मग?
हा मग लगेच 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 काय म्हणते ना, व्यवहारच करून टाकू.
चला भाऊ व्यवहारच करून टाकू.
हा कोण पाहुण्याकडे आहे का?
पैसे आणले मी संग.
ये तुमचे ये बोकडे आहे का?
हा हा.
चला मग काय नाही.
काय हो, काय झालं, जेवायचं नाही का तुम्हाला?
मला नाही जेवायचं.
हे आता मगाशी तर बोलला हा, स्वयंपाक करून ठेव, आणि आता गेली का तुमची भूक?
तो आईला घाल ना गिळायला 2-2 टाईम.
असं का बोलताय तुम्ही माझ्या आईला? आता त्रास व्हायला लागलाय का तुम्हाला? काय झालं तुम्हाला, असं का तोंड पाडून बसलेत?
मग काय करू आता? हा
काय झालंय नेमकं मला सांगा बरं. तुम्ही असं वागत नाही बरं का माझ्या आईशी. तुम्हाला काय झालंय?
मला नव्हतं वाटलं तो आई असा अशी असन म्हणून इतके दिवस. आता बघितलंय तुझ्या आईचे रंग मी.
कश हा रंग? अहो तुम्हाला काय शोभतं का? कसं बोलताय? मोठी आहे ती तुमच्यापेक्षा.
त्यांना शोभतं का? त्यांना शोभतं का असं करायला?
अहो पण तिने असं केलंच काय? तुम्ही इतकं तिला उलट बोलताय.
तुला माहिती आहे का, तुझ्या आई आणि माझे बाबा घरात गेलते, अर्धा तास मी बाहेर बसलो होतो, दरवाजा लावून घेतला त्यांनी, अर्धा तासाने बाहेर आले थेट.
हा हा का?
हा का काय हा का? 2 महिन्यापासून यांना मला डाऊट होता त्यांच्यावर, आज प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलंय त्यांचा 100% काहीतरी लपड आहे दोघांचं.
अहो तसं काहीच नसल. ती अहो ती फक्त माझ्यासाठी येते इथं.
काय नाही काय तुझ्यासाठी येते. तुला कामात मदत करू लागते का?
हा नाही.
हा लागते का? येते का कधी रानात खुरपायला, काही काम करायला?
अहो हो, पण आता
मी गावात जातो, तू रानात जाती. हा यांचं चांगल्या गप्पा गोष्टी चालत असत्या घरात घुसून.
अहो पण तुमचं आहे ना गैरसमजच झाला असेल, तुम्ही उगाच काही पण आरोप लाव.
गैरसमज नाही झालेला, तुला सांगतो मी बघितलं डोळ्यांनी, मला सगळं कळत आहे.
खरंच म्हणताय का तुम्ही?
मग
मला अजून पण विश्वास बसेना.
हे विश्वास मलाच बसा ना, तुला कस काय बसन?
चला
काय करावं काय समज.
हे काय बसले.
राम राम.
राम राम. बरं मी काय फोन केलता, कुठे गाय?
हा
हा? गाय गाय
बर का आता आहे ना,
काय गाय बघा इथं भरोशाच्या
यावरच करायचं आज.
आता डायरेक्ट व्यवहारच करून जाऊ.
हा
ते म्हणे चाल, म्हणे सामा तू बी चाल, म्हणलं चला.
पैसे आणले त्याला बोलावलं माझ्या मेवण्याला, म्हटलं त्याला गायचं समजत नाही जास्त
हा
गाय?
असं.
काय गाय बघायला आलं इथं भरोशाच्या म्हशीला टोनगा झालाय,
हा
हा
आ
टोनगा झाला, टोनगा म्हशीला.
मग टोरकाच होईल ना पैशाला, मग दुसरं काय वेळ.
मग म्हैस आहे का गाय नाही का? जाऊ टोन कशीत घेऊन जाऊ.
पण ते फोन मला गाय बनले, गिर गाय बनले ते.
घे का गावरान? गावरान
हा ते गावरान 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 गाय बोलले ते.
मग मी काय आणतो, गावरान गाय असू गावरान म्हैस असू, नेणार आपण आज.
कोणती आज चालेल मला दूध, मला आज द्यायची म्हणजे द्यायची, कारण लगेच दूध नाही माझ्या घरामध्ये.
हा हा 100%. हा हा
हा
हे बघा गाय नाही काय नाहीये, तुम्हाला बोलिलाय मी, दुसरं कारण आहे.
बस हा म्हणजे आंबरस ठेवला का?
आमरसाल काय आज चव घातली सगळी चव.
आंबरस आहे का त्याला काय का?
हा मग काय जमल ना.
मला सांगा तुम्ही कशाला पाठवतो इकडं मामीला?
हा कोणला?
हा
मी नाही पाठवीत, मी एकटाच घरी राहतो.
मग
मग तुमच्या काय का माहितीच नाही तर.
तुम्हाला माहित नाही का?
काय?
कस काय महिन्यापासून इथं आहे?
नाही नाही नाही, फोन नाही, काहीच नाही.
अहो माहित नाही तुम्हाला आई इकडे?
नाही नाही अजिबात नाही, शपथ नाही माहिती मला.
हो दाजी काय बोलते असं?
यायचे गेले मग मग तुम्ही मला फोन तर करायचा ना.
तुम्ही तर मला पण बोलले ना असं.
अहो नवरा बायको आहेत ना, तुम्हाला माहित नाहीये तुमची बायको कुठं?
मग तू पोर आहे बाबा, तुला कळत आहे का? हा
अहो पण ती तुमची बायको आहे ना, तुम्हाला माहित नाही का तुमची बायको कुठं आहे?
अगं पण ती मला काय सांगू गेली, ती म्हणा मी चालले आई बापायक.
काय? हा
हा दाजी आज काय करते हो?
आई बापाकडं
अरे
माझ्याकडे कधी आली ती?
तो काय नाही का?
आमच्याकडे आली नाही. नाही.
मग ती उठसट बगीचा कशी ती?
हा, मग तुम्ही तपास बी करते नाही कुठे काय?
आता मला काय माहिती आता, लहान पोर आहे का ती?
म्हणजे तुम्हाला तुम्हाला
हा, सांगा तपास करायला.
म्हणजे तुम्हालाच
आलं मग तुम्हाला
आदडची गदड झाली ती.
पत्ता नाही.
हा,
अहो म्हणजे तुम्हाला विचारायचंच नाही का ती कुठं आहे काय आहे, काहीच घेणं देणं नाही का?
काय काम पडलं? काय काम पडलं?
नाही, म्हणजे तुम्ही मला गायच्या व्यवहाराला बोलू त्या माई बहीण कुठं तुम्हाला माहितीच नाही.
हा.
मग तुम्हालाच पत्ता नाही.
नाही, आपल्याला काय माहितीच नाही. नाही, खरंच नाही.
काय धंदे लावले तुम्ही, काय बोलत आहे तुम्ही माहित नाही.
शपथ, आता काय सांगा.
हा,
अहो आई इथंच आहे, किती महिना झाला, 2 महिने झाली इथंच आहे ती.
मग तो फोन का बरं केला? मामाला नाही फोन केला, मला नाही केला.
2 महिन्यापासून.
हा.
हा?
2 महिन्यापासून इथं काय करत?
काय करते रे? थांब, काय करते रे?
घरात घुसती माझ्या बापा संग.
हा
मग तिला बाहेर झोपल का?
हा.
पाण्या पावसाचे दिवस आहे.
म्हणजे मग तुम्हाला कळत आहे की मी काय बोलतोय?
हा? हा?
अहो समजून घ्या ना तुम्ही.
मामी आणि माझा बाप घरात जातेत,
हा?
अ,
हा दरवाजा लावून घेतेत, अर्धा अर्धा तास बसत येत.
काय बोला जावय?
अ जाऊ बापू, तुम्ही मा बहीण लाच काही बोलत आहे का?
जावय नीट बोल.
खानदानी आहे ती.
खरंय का जावय?
मग
खरंय?
खरं म्हणजे काय 2 महिन्यापासून काय चाललंय त्यांचं मला माहितीये, आणि आज डोळीने बघितलंय मी. हा शोभतं का सांगा बरे?
बरं बरं बरं, जा द्या.
मला सुद्धा नव्हतं माहिती.
काय करताना पाहिलं? काय करताना पाहिलं?
आता काय सांगू मी? दरवाजा लावल्यावर कसं काय जो आतमध्ये? हा
नाही झोपले असेल हो, आराम
झोपले नाही त्यांचं, गप्पा ऐकलेत मी सगळ्या
तरी म्हटलं बायको मला सांगू का येत नाही. हिला इकडं येऊ दे करायचे राहते ना.
सगळ्या गप्पा ऐकल्यात. काय बोलत होते ते आतमध्ये जाऊन मी सगळं ऐकलंय.
नाही गाड्या दाजी, तुमचं लक्ष नाही गाड्या मा बहिणी नाही, माझ्या बहिणीवर लक्ष नाही तुमचं आलं, तुम्ही लक्ष देत नाही.
कुठं जावायच्या घरी? सामा हे बघ, मी म्हणतो पायाची चप्पल पायातच राहील पाहिजे.
हा हा.
बाय माणसं एक जण ठेव. जर नवऱ्याला जर शब्द बरं विचारायचं नाही.
दाजी, तुम्हाला गरज नाही माझ्या बहिणीची, म्हणून तुम्ही सोडी द्या असे महिना महिना दोन दोन महिने.
हा? काय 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 बोलायचं? तू सुद्धा आता बहिणीच्या वळणावर गेला, बहिणीच्या वळणावर गेला तू.
नाही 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 तर माझ्या बहीण अशी वागणारच नाही.
हा,
अहो पण बाबा आईला समजायला पाहिजे, आपण लेकीच्या दारात येऊन हे सगळं करायचं का?
मग तो तोंड शिवेल राहते का?
अहो मला माहितच नाही, त्यांनी आता सांगितलंय मला, ह्यांनी आता सांगितलं, मला सुद्धा विश्वास नव्हता बसत.
त्याला कशाला बोलता तुम्ही? हा महिना महिना तुम्हाला जर त्यांच्याशिवाय करमत आहे, हा
मग तो विचारलं का तो आईला का का आई तू इतके दिवस का थांबली?
ती म्हणती बाई तुझ्यासाठी थांबले मी, मला तू
तुम्हाला घेणं देणं नाही का?
थांबा पाहुणे थांबा.
हा
म्हणती मला तुझ्याशिवाय करमत नाही, काही नाही, मला राहत नाही घरी, एकटं एकटं वाटतं, तू गेल्यापासून मला अजिबात करमत नाही, तुझ्या बापासंग मी काय बोलू दिवस रात्र, म्हणून माझ्यापाशी राहती.
बर का, तरी दाजी मी म्हणतो वर्षापासून आमच्याकडे पाऊल नाही ना, वर्षापासून माहेर माहिती नाही तिला.
हा बरोबर ते नाही तिला आता ना तो म्हणतो ते बरोबर आहे. मग तुला सांगू का, तो बहिणी आता ना मला वास यायला लागला भाऊ, वास यायला लागला.
हा हा का बरं?
मग आता का पोर सांगत आहे का? ती बोलली ना पुरीला, तो आपशी दिवसभर संध्याकाळ काय बोलली.
म्हणजे इथं आमच्या दारात घाण केली आणि तुम्हाला तिकडे वास यायला लागला का?
हा
दाजी तुम्ही कपडे धुत नसतील म्हणून वास येत असेल.
हा, माझं तिला कपडे धुवायचे बंद केलं ना 2 महिन्यापासून इकडे आहे ना.
हा बरोबर आहे, म्हणूनच वास येत असेल.
मग असं कोण जावाई कुठे कुठे तुझ्या कुठे
हा कुठं आहे कुठं पण माही बहीण कुठं आहे? हा
हा कुठे आहेत ते?
बोलव ना त्या माणसाला बाहेर.
मला काय माहित कुठं आहे.
तुम्हीच भेटले होते ना आता?
मग तुमचा बाप कुठे काय कुठे?
डबल घुसले काय कोण कुठं रानात बिनात गेले.
डबल घुसले.
यायचं खेळ म्हणजे एक चान्स येऊ राहिले ना काच काय.
ओ काही काय बोलते, थांबा आवाज देते. आई ए आई, इकडे नाही घरात.
काय गा?
ताई काय का बरे ना तुला करमत आहे
हा, मला लय करमत इथं, मला आहे ना इथून कुठं जाऊच वाटत नाही.
मला वाढून देतो,
हा
ते बघा ते बघा, आहेच लोंढा, आहेच माग लोंढा गोळ्या.
वाढून देतो, वाढून देतो.
काय पटत का?
माझा काका खाऊ नाही का जीवाला?
अगं आई, तुला शोभतं का हे करायला?
शेंडी माग गोंडा आहेच.
हा,
ए मी काय केलं मला शोभायला?
तुझं वय काय, तू करते काय, तुला काय वाटतं का नाही?
काय नाही, वाढून देतो.
अगं, मी केलं काय पण जेवायला वाढून दे काय गुन्हा आहे होय?
हा, जेवायला वाढून देणं गुन्हा नाहीये, मी त्याचं बोलतच नाहीये तुला.
मग
आता मी माझ्या तोंडाने बोलू का तुला तू काय चूक केली ते?
मग आता तोंडाने नाही बोलायचं, मग आता मी काय करू? तू बोल करून तुला काय बोलायचं ते. तुला जावायने नक्कीच कान भरून दिलेलं दिसतंय.
तरी म्हणलो होतो मी तुम्हाला, आधीच म्हणलो होतो माझं लग्न व्हायच्या आधी, दुसरी बायको बघायची का, दुसरी बायको बघायची का?
तरी ना तुला
जावई तुम्ही माझ्या लेकीचे कान भरून देऊ राहिले.
नाही म्हणले तुम्ही.
तुला ना अजून 2-4 वर्ष आपटून द्यायला लागत होते बेकार लागण्याचा.
काय कान नाही भरत आई?
तुला भोजल्यामुळे तुझे ना तो तोंड चालू लागलो.
तुम्हाला आता म्हातारपणात हे चाळे सुसू राहिले का? हा
अहो पण मी तुम्हाला म्हणले ना तुमच्या मनात येतच आमचं काही नाही म्हणून तुम्ही काय पण आमच्यावर आरोप लावून राहिले, वरतून पोरीचे कान भरून राहिले.
अगं आई, तुला मला सांग, तू बाबांना सांगितलं नाही?
द्यायचं का?
2 महिन्यापासून तू इथं आलेली, तू खोटं का सांगितलं?
हा
अगं मग मला नाही करमत तुझ्याशिवाय म्हणून इथं आले मी.
अगं मग तू त्यांना सांगून नाही येऊ शकत का तू लेकीच्या घरी चालली, तुला काय कशाची भीती आहे?
थांब थांब, यांचं लग्न लावून देऊ आपण.
हा,
करता का लग्न लावून देऊ?
नाही नाही नाही, दोन दोन दागिने नाही चालणार मला.
नाही नाही, जावाई बा तुझ्या बरोबर, जावाई बा तुझ्या बरोबर,
हा
हा?
साम्या बरोबर. तुमचा खानोटाच आहे, तुमचा खानदार आहे ना,
नाही नाही दाजी, नाही असं नाही जमणार.
हा,
तुमची खानोटाच असं आहे.
नाही नाही, शक्य नाही. आमचं कान उठायला
हा
मी
भारी.
ओ तुम्ही आमच्या खानदानावर
बघितलंय, मी
तुझ्या आईचे
नका जाऊ.
बघितलंय.
नालायक धावते का? काय माहिती?
दरवाजा लावून आत गेलते.
तुम्ही आमच्या खानदानावर नका जाऊ, काही बी नका
हा हा
नाही नाही, आमचे
बोलू.
तुझ्या आईचे म्हैस जावाचे तो विचारलं
कांदे न काढू.
हा,
का मला नीट दाताला पाणी आता जर बोलले पुढे तर.
शेजारी नीट.
घाम घाम पोशीत आले ते घाम.
ताई तू चुकले नाही ना, तू बोल ना दाजीला, बोल ना.
हा?
मी काय अशीच माझ्यावर दमदाटी करत राहतात, जेव्हा पता मला डायरेक्ट करत राहतात, म्हणून मला तिथे राहू वाटत नाही.
हा
म्हणून तू इथं येते ना?
हा
मी काय होतं पाहुणे, हो पाहुणे, रात मटण
हे तर लय गोड वाटत असन.
इथं काय गोड वाटायचं?
उरेल खाऊन घ्या.
हा
नाही दाजी प्रेम करीत नाही, दाजी प्रेम करीत नाही माहिती का?
2 महिन्यामध्ये मला विचारलं नाही इकडे यायच्या घरी येऊ बसती नाही.
हा
मग माझी लेकी म्हणून आले मी, तुमचं थोबड पण ठेवा आणि काही बी बोलायला मी सहन करणार नाही, सांगतो ते.
हा रे बाय दातच पाणी जाणार पुढचं बोली तर
हा दात पाड.
मी काय लोकांच्या घरी
ये बा कायम राहता तुमच्याकडं या खानोट्याला सवय आहे.
हा हा काय
नाही हो, नाही हो दाजी, माझी किती इज्जत जाईल.
हा या नालायक तुम्ही गाडचे.
हा मी काय नालायकपणा केला?
हा मग
तुम्ही दोघं घराच्या बाहेर निघायचं.
हा
हा, तुम्ही यायचंच नाही घरी. तिकडे बघा, निघा घराच्या बाहेर.
कुठं आम्ही कसं काय जाऊ?
कस काय माझी?
घर म्या बांधले, तो नाही बांधले.
हा,
काम करा, यांना तिकडे दुसरं कुठेतरी घर द्या घेऊन.
हा
आणि तुला इथं राहायचंय का?
मग दोघं सोबत राहायचं असन.
हा
पा पा
नाही सोबत नाही राहायचं आम्हाला.
बाबा, तुम्हाला तरी काहीतरी वाटायला पाहिजे ना, तुम्ही माझ्या आईसोबत काय करताय?
अरे ताई तू काय बोल राहिली असं?
हा,
ए दादा मी तसं नाही
ते काय म्हणले आता?
हा
म्हणत आहे, यांना असं वाटत आहे काही पण मनात आणता हे भांडणं करता माझ्या पोरीचे कान भरून देऊ राहिले, यांना पण काही पण सांगताय.
कोणचे पोर मा हातात द्या, मी शपथ घेईन.
हा का बरं तू तुमचं पोर नाही चालत तुम्हाला, तुमच्याच पोराचं घ्या ना.
नाही त्यांच्या बाहेरचं पोर घ्यायची शपथ खातो मी लगेच.
म्हणजे बाहेरचे पोरं नाही, तुमचं पोरग तुम्हाला गोड लागतं, बाहेरचे अशी सोडलेली हाय की नाही?
म्हणजे बाहेरचे गेले चालल, बाहेरचे गेले तर चालल, स्वतःच नको जायला, घरचे नाही घ्यायचे.
हा पण घरचे घरचे नाही घ्यायचे.
म्हणजे काहीतरी आहे.
अरे कुठं लाजा ठेवल्या लाजा येईल.
हा
अरे तू तर तुझ्या बहिणीवर विश्वास ठेव.
काय नाही आई, तू विश्वास ठेवायच्या ह्याचीच नाही राहिली.
अरे माझा विश्वास आहे, पण तुम्ही पोरं काय म्हणते?
कसं बोलू मलाच कळत नाही, कोणत्या तोंडाने तुझ्याशी बोलत बसू.
हो तुम्ही का बसा ना, तुम्ही नका काही बी बोलू, आणखीन त्यांच्या डोक्यात काही पण येऊ राहिले.
ते रात मटा खाऊन घेऊ,
त्या बघ, पाहिलं पाहिलं का?
पाय पाय कसे हात लावित
रात मटा खाऊन घेऊ.
तुम्हीच खा, मला नाही खायचं.
घरच्या बायकोने हात लावायचा तो माणूस सांगा.
मग
मग तुम्ही कशाला हात लावल त्या?
तुमची चूक आहे, तुमची चूक आहे, तुमचं लक्ष
काय मी काय करू?
तुम्हाला घेणं देणंच नाही बायकोच.
नव्हतं.
काय अहो पण मला जर माहितीच आहे तुमच्या येईल बरोबर.
घेणं देणं आहे का? का तुमचं बाहेर चालू लपड?
त्याच्या आईची
म्हणजे
हा यांचंच बाहेर चालू आहे,
यांचं कुठेतरी भागत असल
हा आता आता हे
हा,
म्हणून मा बहिणीकडे लक्ष दे.
झालं.
म्हणून याला गरज नाही राहिली.
यांचंच बाहेर लपडे.
हा
मला माहिती हे ना 8-8 दिवस घरी येत नाही,
बर
म्हणून मग हे बाहेर लपड करते म्हणून तुम्ही करता का?
नीट बोलत नाही, माझ्याशी भांडणं करतात. नाही मी नाही करत, तुम्ही काही बी बोलला का जावई मी ऐकून घेणार नाही.
हा हा, तसंच आहे तसंच आहे
हा जावई म्हणून सोडून देते तुम्हाला.
आई तू त्यांच्या आवाज चढू नको,
तसंच दिसतंय.
भाऊ लहान तोंडाने मोठं घास नको घेऊ, तू
तू चुकली आहे समजलं का?
तू त्यांचं काही ऐकू नको, ते खोटं बोलतात.
सासू आहे ती.
अहो कवर लहान तोंड, लहान तोंड मोठे जर चुकायला शेण काय लागले तुम्ही, म्हणजे
तू माझी आई आहे.
नाही आम्ही भाकरी खातो, आम्ही शेण नाही खाती, भाकरीच खातो.
लहान आहे ना पाहतच राहायचं का? नाही वाटत नाही तुम्ही भाकरी खाताय.
काय आज शेण खातो ते बघितलं मी.
बाहेर लाजा सोडल्या रे लाजा तुम्ही.
हा
हा याच्याकडे संबंध केला का आपण? हा
मला तर असा प्रश्न पडला, तुम्हाला दाजी म्हणावं गेला दाजी म्हणावं.
नाही त्यालाच बर भाऊ,
नाही
हा
त्यालाच बर दाजी आता.
दाजी त्यांना
मग तुम्ही दोघं दोघं
मी आता तो मी मामा म्हणतो तुम्हाला, मामा म्हणू का आता?
हा हा बस.
कशाला उग्यास, कशाला उग्यास मामा
हा हा, कसं कसं हसू राहिले मामा म्हणल्यावर.
लय आनंद झाला, लय हसू राहिले बिल्ला सारखे. अहो हा
अरे तुम्ही कुठाची कुठं काही नेऊ राहिले, काही विचार करू राहिले ना, भांडणं करू राहिले.
अहो लाज ठेवली कुठं?
हा तुम्हाला तर काही कळतच नाही.
हा
अरे मी 2 बार माझ्या उपाशी, तुला काळजी नाही का नवरा काय खात असेल?
अगं आई, पण तू एक गोष्ट सांग, तू रूम मध्ये ह्यांच्या सोबत काय करत होती?
आगा मी जेवायला द्यायला गेले होते त्यांना, हे खोटं बोलू राहिले.
आताच नाही बोलते, इथं आतमध्ये ह्यांनी बघितलंय.
बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये
बेडरूम मध्ये जेवतो का कोण?
हे ना जेवत नाही तर फॅन बंद पडला होता, ती बेटी तर
नाही
पाय.
घालून
हा, बरोबर आहे.
दरवाजा लावून तुमचा फॅन चालू होतो का?
हा यायची बॅटरी धरली बरोबर ती ना.
हा हा,
त्या कुत्रा नाही का माझ्या कुत्रा दरवाजा लुटू द्या
हा
नाही नाही, हवेने हवेनदार लागलं होतं ते.
म्हटलं.
हवेन हवेने दरवाजा लागतो, कडी नाही लागत
हा
ह्या ह्या म्हणतात जेवायला आणि त्या म्हणतात ते फॅन
दरवाजाच्या आतली.
बॅटरी धरायला.
नाही नाही बर
बॅटरी का फॅन नीट करायला.
हा
का, दाजी झाले म्हातारे
हा
हा बरोबर बरोबर.
म्हणून मग नसल बा. हा म्हणून ती ध्यान देते नाही.
अरे दादा, अरे काय बी बोलू नको तू.
मग आता काय करू, तुला लाज वाटते का?
हा तुला पटत का असं बोलायला?
हा
अगं
माझी लाज नको काढू.
तू आमची खानदानीची इज्जत घालून राहिली.
तुला पटत का हे सगळं करायला? हा
हा
मी काय तो तिला नाही टेन्शन नका देऊ, जीवाचं काहीतरी करून घेईन.
जो
हा?
हा मी खरंच असं करायला आता.
मग असे असे जिवंत राहून बी काय करणार आहे? गेलेले बरं ना असे.
हा
हा
तुम्ही आता काही मला जास्त कोणी दमदाटी केली काय बोललं ना, मी खरंच फाशीत लावून दिला अशी.
हो
हा फाशी
हा
हो,
आय
लावून हा.
घेऊन जा इथं, आमच्या दारात ना घेऊ भाशी.
नाही तुमच्याच दारात घेणार आहे आता.
काय नाही मी नाही आता सभ्यात
घेऊन जा घरी घेऊन जा. मम्मी नाही येणार म्हणजे.
हो दाजी असं नाही नाही
सभ्यात तो सब तोही बहीण आहे ना, तो
ओ तुमची बायको आहे.
नाही तुमची बायको आहे ना, तुम्हाला दिले ना मी, माझी बहीण होती पहिली,
सवाल नाही.
हो ऐका का बसा, मला तुझ्यासोबत बनायचं नाही, तुमच्यासोबत बनायचं नाही, मला माझ्या लेकीसोबत इथेच राहायचंय.
तुम्ही घरी घेऊन जा तुमच्या. हा मग
ए बाई नको, धन्य आहे तुझ्या पुढं, नको.
नाही नाही, इथं थांबायचं, इथं थांबायचं नाही हो.
पाहता सभ्या पाहता सभ्या पाया
राहू द्या राहू द्या, एक माणसाला काही अडचण नाही आम्हाला.
तुम्ही निघा घराच्या बाहेर.
हा
काय रे.
मग असं का नाही, तिला राहू दे, यांना त्या बाहेर काढून मग.
आई तुझ्या पुढं ना धन्य आहे, नको राहू तू इथं, तू जा
हा
हा
इथून बाई.
आईला असं म्हणते काय काढून देते, तुला काय वाटत का? हा
इकडे तुम्ही काय
मग तुला काय वाटतं का तू सगळी माझी इथं इज्जत घालवली?
मी काय नसेल तिच्या मग जायचं ना, तिकडं आपल्याला जड झाली, एक एक बारीक पोर समजायची.
करायचं?
तुम्हाला तर जडच नाही होणार हो, तुम्हाला जेवानी आली, तुम्हाला काही पण जड होणार नाही.
हा, तुम्हाला हलकाच वाटन. 1 क्विंटल घ्यायला बसलेत बोकंडी.
हा हा
नाही ते नसेल ते मग राहून द्या आपल्या आपल्या घरी.
हा का?
बरं आहे. नाही नाही, परसाद एक वाटायला दिला काय
अरे नाही
हे बघा,
तुमच्याकडं?
हो, आता काय सांगा.
चूक नुसती माझ्या आईची नाही, तुमच्या पप्पाची पण आहे. त्यांना बोला, तुम्ही नुसते ह्यांना बोलत बसलेत.
बोललोय, बोलतोय ना,
हा त्यांना बोला मग.
शाले
बोललो ना.
हा?
शाले, तू निघाते का पटक्या पुढं?
तुझ्या आईला सांग आधी.
निघाते का?
अरे पण तुम्ही त्यांचं एवढं भाऊ सर तुम्ही काय करतोय ते?
निघाते का लवकर?
आता आम्ही काय ह्यांच्याकडेच लक्ष द्यायचं का हो?
हा
हा
अहो त्यांचे नवीन लग्न व्हायला ते ते त्यांच्या मार्गात आहे.
हा,
हा का आपण ते लग्न तिथं त्यांच्या?
म्हणजे ते त्यांच्या मस्तीत आणि यांच्या मस्तीत, आणि
हा.
मी काय म्हणते दादा, मी काय म्हणते, चुकलं माझं, मला माफ करा.
तुम्हालाच काही हे वाटत नव्हतं. हा हा,
तुम्ही पण मला माफ करा. जावई, चुकलं माझं, मला माफ करा.
हा हा बरोबर.
तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे तरी मी तुमच्या पाया पडते.
नाही पाय नको पडू पण मग.
पाया पाया नका पडू, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही इथून निघा,
हा
हा मी जाते.
घरी येऊ नका आमच्या.
हा
हा आमचा चाललं व्यवस्थित चालू द्या.
पण तुम्हाला जत्रा जात माझ्या बाकीच्या अडचण नाही घरी.
मी हाय थापून द्यायला,
हा,
तुम्ही जत्राला गेले मग राहून द्या तवर.
नका टेन्शन घेऊ.
बरं एक काम करू, यांना एखादी बाई पाहतो म्हातारी.
नाद नाही जायचा राव, ह्या माणसाचा नादच जायचा नाही.
नाही नाही, यांना बायको करून दे एखादी, नाही ते मा बहिणीला सोडणार नाही.
मसनात गावऱ्या गेल्या पण काय नाद जायचा नाही बाई असा.
हा,
यायला आता लोक मला काय व्हायचे यायला, बाबे अरे तुला येईन तुम्ही दोघांची एक बायको काय असे म्हणतील आता.
आता यांना आता यांना इथून काढलं नाही, तू तिकडे यायला बसला तुमच्या घरी, तिथे थांबू नका देऊ यांना.
आता काय सांगावं आता?
हा
ऐका ना, मी सांगाल त्यांना, त्यांनी येणार आता याच्या पुढं.
हा,
मला माफ करा, चला घरी आता.
त्यांना सांगा ना काही, त्यांना
त्यांना सांगा
तू सांग ना, तो तोंडाने, तो तोंडाने सांग ना मा घरी यायचं नाही म्हणून.
सांग तू काय.
हा, याच्या पुढं माझ्या घरी नका येऊ आता, मला माफ करा.
आणि आपण इकडे बाहेरच्या बाहेर भेटत जाऊ घरी.
अरे काय बाहेरच्या बाहेर भेटत जाऊ, आता कशाला भेटायचंय?
मला घरात भेटायचं नाही, बाहेर भेटायचं नाही, मला कुठेच भेटायचं नाही. याच्या पुढे तुम्ही आता माझं नाव घ्यायचं नाही, मला भेटायचं पण नाही.
फोन तर काय फोन करा कधी मध्ये
माझी चूक मला कळाली आता.
आ?
आता कशाला फोन करायचंय?
काय जीव चाललाय, काय जीव चाललाय.
हा, फोन कशाला करायचंय आता?
हा कॉलेजला आहे काय?
खुशाल
कॉलेजला आहे.
हा,
विचारायला पुरीशी.
म्हणजे नेमकं तुम्हाला पोराला पोरे ठेवायचे नाही का?
नाही नाही मला नका फोन, फोन नका मला नका.
पोरे घेऊन जाऊ का? पोरे घेऊन जाऊ का? काय मत आहे?
मग तेच करावं लागणार आहे.
मग दोघं आपल्या मोकळे राहा.
हा
नको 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 नको, ऐका ऐका, माझ्यामुळे या दोघांच्या संसाराचं वाटोळं नको व्हायला.
हा हा?
या दोघांना सुखाचा संसार करू द्या.
नाही तिला घ्या आणि यांना खेळू द्या टिपऱ्या टिपऱ्या, मग काय.
मा तेच मत आहे, दोघे आपल्या तरी टिपऱ्या जरी बसतील एकूणाची वाजी.
हा असं तो बिनलाजा माणूस आहे बा.
याला काय पाहुणे पटायला पाहिजे.
हा,
हा
बरं जाऊन द्या आता काही देवीचं सोडून.
सोडणार आहे का पिक्चर? सोडणार आहे का?
तुम्ही द्या विषय सोडून, आम्ही सोडला, तुम्ही देता सोडून.
जावाई तुमची नुकसान करायची का फक्त तुम्हाला सांगा फक्त.
काय
माई पोर मी घेऊन जाणार आहे. हा
एक काम करा,
माझी चुकी तुम्हीच केली.
नाही नाही नाही, मग तुम्ही यायला समजू सांगा.
आता आहे ना, आता आहे ना आम्ही काय गाडी भेट घेतला नाही. तुझं माझ्या डावटे जायचं ना मला महिना बरोबर घरात कोंडून टाका बस.
तेच करायचं आता.
घरात हागले माणूस, घरात म्हणले
हा
नाही नाही, ऐका ना, आता असं काही होणार नाही.
बसा बरेच मग.
आणि तुम्हाला परत आम्ही असं काही म्हणजे हे काय नाही, नाही येणार बस का तुम्हाला नाही येणार आम्ही.
यायचंच नाही इकडं. हा निघा, चला निघा.
नंबर बिंबर नाही तो आला त्याचा मोबाईल मध्ये
आता नंबर असणारच आहे.
मोबाईल तुमच्याकडेच ठेवा धरा.
डिलेट डिलेट मार.
मोबाईल यांचा मोबाईल जमा करून घ्या.
हा दे इकडे.
त्यांचा मोबाईल जमा करून घे.
ना जा, माझी चूक झाली, मला माफ करा.
हा, चाल चाल ले.
निघा निघा, चल
चला आता तिकडे
ले.
चला चला चल चला,
ले.
हो, आता चुकीचं काय?
येऊ नका इकडं.
काय मला तर बरी गाय घ्यायची, चला.
मला एकदा लेकीला तरी भेटू द्या ना.
अरे अरे जाळ झाला त्या लेकीचा, तो माझा जाळ केला, चाल.
काय बघा आता तुम्ही जा वावरात जा जा जनावर या चारून या, पाणी पाजा त्यांना.
ते नंबर बिंबर घेत ना तिथे.
हा.
काय आला?
म्हणजे काय असं झालं तर आपल्याला फोन करायला.
काय काय नाही होत, मरत नाही तुम्ही, जा पाणी पाच जाणाराला.
काय नाही होत, मी आहे.
हा.
दारूच्या नशेत पूर्ण डोकंच भिंगले का काय ह्यांचे?
आणि तू पण फोन नाही करायचं तो आईला.
का बरं?
फोन करायचं नाही, म्हणायचं नाही मला आठवण येतील भेटायली, नाव नाही काढायचं.
मी जाईन ना भेटायला, तिला नाही बोलवणार, मला जाऊन दे की.
हा तू जायचं एकट्यानं जायचं.
हा.
हा आणि इकडे बोलवायचं नाही, सांगितलं नाही म्हणशील.
हा, तुमच्या बाप्पाला पण जरा समजून ठेवा.
सांगितलं आता.
हा.
चल.